ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, mauli ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सोपान बाबा महाराज की जय, श्री संत निळोबाराय महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त हर हर
विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो.
आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमसे रवित धन ते मज मृती के समान, कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी, तुमसे रवित धन ते मज मृती के समान, मनवा हरीचे दास तुका म्हणे मजही आस, तुमसे रवित धन ते मज मृती के समान.
वा.
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर महाराज, आज श्री क्षेत्र विठ्ठलवाडी प्रति पंढरपूर म्हणजेच माझी जन्मभूमी येथे होत असलेला भव्य दिव्य कीर्तन रूपी सोहळा, या कीर्तनाचं निमित्त म्हणजे आज कामदा एकादशी आहे. महाराज, आज आपण भगवंताकडे जे काही मागणं मागतो ना ते भगवंत आज पूर्ण करत असतो. आणि योगायोग असा जुळलाय की आज माझ्या आजोबांचं वर्ष श्राद्ध देखील आहे आणि शिखर शिंगणापूरची कावड देखील आजच जाते. म्हणजे पहा, आपल्याला या पवित्र अशा दिनानिमित्त आपल्याला हे कीर्तन ऐकायला मिळते. महाराज, आपलं खूप पुण्य आहे. तर महाराज, तुम्ही एवढं आयोजन नियोजन केलंय, मी सर्वप्रथम विठ्ठलवाडी ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते आणि माझ्या कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल हो. तर महाराज, कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी ज्या भगवंताचे तुम्ही आम्ही दास आहोत, ज्या भगवंताने इतकी संपत्ती आहे त्याच्याकडे, परंतु हे विश्व देखील पुरत नाही ती संपत्ती ठेवायला. अहो, जो भगवंत आपल्या भक्तासाठी केराच्या टोपल्या व्हायला देखील मागे पुढे पाहत नाही. अहो, जो भगवंत एका राजाची हजामत करायला देखील मागे पुढे पाहत नाही. जो भगवंत आपल्या भक्ताच्या प्रत्येक संकट समय आपल्याला मदत करत असतो, अशा तुमच्या माझ्या एकदा पांडुरंग परमात्म्याला एकदा नमन करूया.
पांडुरंगा करू प्रथम नमन राम कृष्ण हरी.
हरी.
पांडुरंगा करू प्रथम नमन राम कृष्ण हरी.
पांडुरंगा करू प्रथम नमन राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
पांडुरंगा करू प्रथम नमन राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी. हे पांडुरंगा करू प्रथम नमन राम कृष्ण हरी.
जय हो.
पांडुरंगा करू प्रथम नमन राम कृष्ण हरी.
आर्या. पांडुरंगा करू प्रथम नमन राम हरी.
राम कृष्ण हरी.
पांडुरंगा करू प्रथम नमन राम कृष्ण हरी.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार राम कृष्ण हरी. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार राम कृष्ण हरी.
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारो
हरी.
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारो राम कृष्ण हरी.
पांडुरंगा
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबा दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण.
तर पांडुरंगाला नमन झाल्यानंतर महाराज, अहो वयाच्या अवघ्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ लिहिला, ज्यांनी योगांना तृप्त करण्यासाठी चांगदेव 65 लिहिली, ज्यांनी तत्व वेदांना तृप्त करण्यासाठी अमृतानुभव लिहिला आणि ज्यांनी तुमच्या माझ्यासाठी सर्वांसाठी हरिपाठ लिहिला आणि आपल्या सर्वांना जीवन प्रवासाच्या वाटेवरती चालायचं कसं ह्याच्यासाठी आपल्या पसायदान लिहिलं. आणि एकदा का त्या भगवंताच्या नामामध्ये तल्लीन झालं की सर्व काही आयुष्य विसरून त्या ज्ञानेश्वर महाराज समाधीमध्ये गेले आणि आपल्यासाठी एवढं सगळं करून गेले. मग महाराज त्या ज्ञानेश्वर माऊलीला एकदा नमन करूया.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादल पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
हो, तर ज्ञानेश्वर माऊलींना नमन झाल्यानंतर महाराज अखंड भारतभर सर्वजण त्या खंडेरायाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन राहत असतो. अहो, एखाद्या शेजारच्या माता माऊलीचं, एखाद्या शेजारच्या जोडप्याचं लग्न झालं तर शेजारची माता mauli लगेच येते आणि म्हणती, अगं तुझ्या पोराच्या संसारामध्ये कोणताच गोंधळ व्हायला नको म्हणून तू त्या खंडेरायाचा गोंधळ घाल. आणि वैष्णव महाराजांना देखील असंच वाटतं की या चालू कीर्तनामध्ये कोणताच प्रकारचा गोंधळ व्हायला नको म्हणून घालून ते खंडेरायाचा गोंधळ.
वारी मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी.
वारी मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी,
वारी मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी,
वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी,
अहम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी. सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी,
सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी.
वारी
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी,
तर खंडेरायाला नमन झाल्यानंतर महाराज आज रुद्राक्ष महाराज पकवाज वाजवतात म्हणून तुम्ही आम्ही त्यांचा सन्मान करतो. आज ध्रुव महाराज गायन करतात म्हणून तुम्ही आम्ही त्यांचा आदर करतो. आज एवढे एवढे लेकरू नृत्य करताय म्हणून तुम्ही आम्ही त्यांचा लाड करतो. पण अशाही काय वारकरी आहेत जे 15व्या दिवशी पंढरी आणि 30व्या दिवशी आळंदी अशा नित्यनेम वारी करतात. त्या वारकऱ्यांच्या चरणी एकदा नतमस्तक होऊया.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
हो, तर महाराज तुम्ही म्हणत असाल आम्ही कीर्तन ऐकायला आलोय, पण आल्यापासून नुसतं भजनच चाललंय. महाराज तुमच्यासाठी माहितीसाठी सांगते, आपण ज्या भगवंताला संतांना नमन केलं ना, तर त्या भगवंतांना आपण आव्हान केलं की आज या श्री क्षेत्र विठ्ठलवाडी प्रति पंढरपूर येथे होत असलेला भव्य दिव्य कीर्तन रूपी सोहळा, या कीर्तनाला तुम्ही सूक्ष्म रूपाने उपस्थित राहा आणि ते सूक्ष्म रूपाने ते उपस्थित राहिलेत. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमसे रवित धन ते मज मृत्ती के समान, कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी, तुमसे रवित धन ते मज मृत्ती के समान, मनवा हरीचे दास तुका म्हणे मजही आस, तुमसे रवित धन ते मज मृत्ती के समान. तर महाराज हा अभंग श्री संत तुकाराम महाराजांचा आहे. तर तुकाराम महाराज या अभंगातून काय म्हणतात? आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. महाराज आपला जर संतांचं सुख कशामध्ये असेल ना, किंवा आपल्या सर्वांचं जर सुख कशामध्ये असेल ना, तर ते विठ्ठल विठ्ठल नामस्मरण जप केल्याने त्यामध्ये आपलं सुख आहे. दुसऱ्या चरणामध्ये मग तुकाराम महाराज काय म्हणतात? तुमसे रवित धन ते मज मृत्तिके समान. अहो महाराज, आजकालची लोक नुसती पैशांमागे पळतात, पण हा पैसा संतांसाठी कसा होता? एका मातीप्रमाणे होता. पण आपण तसं करतो का? नाही महाराज. पैसा आपल्याला हवा असं वाटतोय. आपण वरती गेल्यावरती महाराज तीनच गोष्टी घेऊन जातो. एक म्हणजे आपल्याला लोकांनी दिलेले शुभ आशीर्वाद किंवा वाईट आशीर्वाद, आणि दुसरं म्हणजे आपल्याला जे आपण जे चांगले कर्म केले किंवा वाईट कर्म केले, आणि तिसरं म्हणजे आपण ज्यांच्याकडून आदर मान सन्मान मिळून गेले किंवा आपण जी सेवा भक्ती केली ते घेऊन जातो. तर महाराज यापैकी आपल्याला पैसा घेऊन जाता येणार का? नाही. पैसा इथंच ठेवतात. अहो लोक तर काय करतात, एखादा माणूस मेला आणि त्याच्या गळ्यातलं काय असेल बिसेल ते सगळं काढून घेतात आणि घरामध्ये ठेवून देतात. का? पैसा येतो आणि बाकीचं सगळं काय असतं ते लावा लावा त्यांच्या पाठीमागे जाऊ द्या, परत आठवण राहिली घरात तर येईल बिल माघारी. असं नाही महाराज, लोक संतांसाठी ते फक्त धन म्हणजे काय आहे, एक मातीप्रमाणे. चौथ्या चरणामध्ये काय सांगतात तुकाराम महाराज? दुसऱ्या चरणामध्ये, तिसऱ्या चरणामध्ये काय सांगतात? कंठी मिरवा तुळसी व्रत करा एकादशी. आपल्याला तो तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या गळ्यामध्ये कंठीमध्ये तुळशीची माळ पाहिजे, आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ पाहिजे, आणि तुळशीची माळ असल्यानंतर आपण त्या एकादशी सारख्या परम पवित्र अशा तिथीचं व्रत करायचंय, जेणेकरून आपल्याला पुण्याची प्राप्ती होईल. आपल्याला वरती गेल्यावरती पुण्य कमी पडायला नको आणि आपल्याला नेहमी भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालं पाहिजे. आणि चौथ्या चरणामध्ये तुकाराम महाराज काय म्हणतात, तुम्हाला जर गळ्यामध्ये कंठी घालायला तुळशीची माळ जर गळ्यामध्ये घालायची नसेल किंवा जर व्रत करायचं असेल ना, तर तुम्ही एवढंच म्हणा, मनवा हरीचे दास तुका म्हणे मजही असं. म्हणजे देवा आता मी फक्त आहे, एवढं एक मनामध्ये आशा ठेवून आपण त्या विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. हो. तर महाराज या आधीच होता तो म्हणजे अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. तर पहिल्या चरणामध्ये तुकाराम महाराज काय म्हणतात, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. महाराज आपल्याला या जीवनामध्ये आल्यानंतर आहे ना, ह्या भौतिक संसारामध्ये आल्यानंतर आपल्याला काय वाटतं माहिती का, ही गाडी, हा बंगला, हे घर, पैसा, धन दौलत हे सर्व काही माझं आहे. परंतु महाराज हे आपलं नसून हे कोणाचंच नाही आहे, ते धन इथंच राहणार आहे, ते सर्व काही इथंच राहणार आहे. महाराज हा माईक आहे, यामध्ये जीव नाही आहे, त्यामुळे आपण हे कीर्तन झाल्यावरती तो परत एका जागेवरतीच जाणार आहे. आपण काय त्याला सोबत घरी घेऊन जाणार आहे का किंवा वागवणार आहे का? नाही महाराज, आपला कशामध्ये जीव अडकला नाही पाहिजे. आणि सर्वात जास्त जीव अडकतो तो म्हणजे आधी देवाच्या नामस्मरणात अडकायचा, पण आता कशात अडकतोय? मोबाईल आहे ना. सर्वात मोठा दुश्मन म्हणजे कोण असेल तर आपला मोबाईल. पण महाराज मोबाईल शिवाय काही चालतंय का? याला फोन करायचं म्हणल्यावर अगं चल आपल्याला लग्नाला जायचंय, हा हॅलो रिंग वाजली का, हा फोनच लागतो ना. पण फोनचा आपण चांगल्या गोष्टींसाठी उपयोग केला पाहिजे. आपण धनाच्या मागे न पळता आपण त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये गेलं पाहिजे. अहो आजकालच्या लोकांना दारूचं व्यसन लागलंय महाराज, हे असले व्यसन करायचे नाही, हे आपल्यासाठी हानिकारक आहे. हे लोक आता बोर्डवरती लिहितात, पण याच्या पुढं काय इथं काय लिहितात लोक, इथे लोकांची दारू सुटली जाईल, इथे लोकांच्या बिड्या सुटल्या जाईल, हे काय असतं ते व्यसन सुटलं जाईल. आता थोड्या दिवसातलं काय लागेल माहिती का बोर्ड, इथं मुलांचे इंस्टाग्रामचे लाड सोडले जातील, इथं फेसबुकचे लाड सोडले जातील. महाराज असं पण व्हायला बसलंय. हे असं व्यसन करणं आहे ना म्हणजे फार चुकीचं आहे. आपण जर आहे ना हे आत्ता व्यसन जर केलं ना तर आपल्याला नरकामध्ये गेल्यानंतर आहे ना ते असं घेणार, म्हणणार तू व्यसन करत होतास का, घे आणखी, घे तोंडात, घे भर तोंडात, घे भर, असंच होणार आहे महाराज. आपल्याला तसं करायचं नाही, तर तसल्या व्यसनामध्ये अडकायचं नाही. दारू तर काय अशी अशी हा ओके एक नंबर. पण महाराज एक असंच एक दारुडा होता, मला आता आठवलं म्हणून सांगते. बऱ्यापैकी दारुड्यांच्या बायका आहेत ना कशा असतात, देवाची भक्तीच करतात बरं का. बरं बघा, तो शेतात रानामध्ये असं सर्वांना पाणी देत होता, बापा बिपा सरेमध्ये. आता मोठा आली बघा ती, त्यांनी पाणी देत होता, पाणी वगैरे धरत होता. त्यानंतर त्याला लय भूक लागलेली असती. आता त्याच्या बायकोनी धरलेली एकादस आज पण होती, एकादस संकष्टी एकादशीचा उपवास होता. मग त्यावेळेस संकष्टी चतुर्थी होती, मग त्याला काही तवर जेवायला काही मिळत नव्हतं. मग ते म्हणला आता जरा चंद्र म्हणजे मावळल्यावरती आपल्याला जेवायला भेटेल, म्हणजे तेव्हा उपवास सोडतात ना. मग चंद्र उगवल्यावरती मग त्यानंतर तो विहिरीकडे गेला, म्हणला आता चला जायच्या टायमिंगला जरा विहिरीकडे जाऊन येऊ द्या, पाणी किती खोल आहे का, कमी आहे का, जास्त आहे, कसं आहे बघून येऊ द्या. महाराज तो असा खाली वाकून बघतोय, पाणी आहे का नाही, काय आहे का नाही, खाली बघतोय तो महाराज त्यात त्याला चंद्र दिसला.
कशाचा वरचा चंद्र दिसला त्याला खाली. ते म्हणला आता र देवा चंद्रा तू इथं कसं थांबलाय, अख्खं गाव तुझे उपास सोडायला वाट बघते, तू इथं कसा? महाराज मला जेवाय भेटायचं नाही, माझी बायको तिथं उपास करते, तू जा पाहिला वरती, अरे तू खाली कसा पडलाय, थांब मी तुला काढतो. तिथून आला पळत पळत गेला, मागचा तो कासरा आणला, असा तो गोल गोल करून बांधला आणि तो कसा खाली टाकला, विहिरीमध्ये टाकला आणि ते असं ओढतोय ओढतोय ओढतोय, चंद्र काय लागेना. त्यानंतर ओढतोय ओढतोय आणि त्याचा कासरा कशात गुतला तर त्या कपारीत गुतला. त्या कपारीतून म्हणलं हा चंद्रा तू लय जरा जड आहे रे, काय खातो रे तू? ते असं ओढतोय ओढतोय आणि जी असं जोरात ओढलं की जी कमांडात पडलं की वर बघतो चंद्रा अरे थोडं लागलं पण तुला आकाशातच पोचवलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो. तर महाराज आपण या संसारिक जीवनामध्ये आल्यानंतर सर्वांना असं वाटतं का रे, कोणाच्या मनामध्ये इच्छा आकांक्षा आल्यात का रे, मी सगळं माझी पोरं बारं सोडून सगळं सोडून एका वनामध्ये जावं तपश्चर्या करत बसावी? नाही, आपल्याला सर्व काही झालंय प्रिय झालंय, आपल्याला याच्यामध्ये जीव अडकला नाही पाहिजे महाराज. आपण आपला जर जीव असा अडकवायचा नाही, कशामध्ये जीव अडकायचा तर आपल्या त्या भगवंतामध्ये जीव अडकवायचा आहे महाराज. मग आपण असंच मोबाईल वगैरे सर्व काही नश्वर आहे, हे नश्वर माया आहे, एकदा जर फुटला तर क्रॅश पडला तर के खलास. महाराज म्हणतात आता आमच्याच पप्पांचं मोबाईलचं दुकान आहे, म्हणतात मोबाईल बंद करून चालेल का? पण महाराज ऐका, तो मोबाईल घ्यायचा आहे, हा घ्यायचा आहे, कशासाठी घ्यायचा आहे? बॅलन्स टाकायला आले, हा टाका, पण कशासाठी? चांगल्याच कार्यासाठी. मग कशासाठी मोबाईल वापरायचा? हा कीर्तनाला यायचं आहे का? हॅलो, हा आज विठ्ठलवाडीच्या मंदिरामध्ये कीर्तन आहे बरं का, येतो कीर्तनाला, म्हणजे आता तेच कॉन्टॅक्ट वगैरे झालं असेल ना तुमचं, हां त्याच्यानुसारच. मग असल्या चांगल्या कार्यासाठी किंवा अभ्यासासाठी मुलांना अभ्यासाला लागत असेल त्याच्यासाठी मोबाईल वापरा ना तुम्ही. ह्या अशा अशा या संसारिक जीवनातून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल ना तर आपल्याला जीवनामध्ये येऊन गुरु करावा लागतो. महाराज गीतेमध्ये तर असं लिहिलंय, ज्याने गुरु नाही केला तो मूर्ख आहे. पण महाराज आपल्याला सहसा असे गुरु सापडतच नाही, कारण ते वेगळंच आता जीवनच हे वेगळं झालेलं आहे. मग महाराज आपल्याला क्वचित एखाद्या आता चांगले गुरुजी लाभलेत, मला स्वप्नील महाराज काय आणि यांच्यासारखे गुरु लाभले, त्यांच्यामुळे मी आज कीर्तन करू शकते. तर महाराज आपल्याला जीवन प्रवासाच्या वाटेवरती जर आपल्याला वाट दाखवायला तर आपले पहिले गुरु कोण असतील तर ते आपले आई वडील आहेत. मग आपण आपल्या आई वडिलांचं नेहमी ऐकलं पाहिजे. महाराज आपण आई वडिलांना काय करतो? उलट बोलतो, शिव्या देतो. अहो एक व्यक्ती होता, एक मुलगा होता, त्याने काय केलं महाराज माहिती आहे का? त्याला एकदा एक पोरगा होता, तर असं 10वी 12वीला असेल, त्यांना सहल ट्रिप जायची होती त्यांची. मग ट्रिपला किती फी होती? 1500 रुपये फी होती, 1500. मग ते तुम्हाला आई मला फी दे ना, 1500 रुपये लागतात जरा, इथं सहलीला जाऊन यायचं, डायमंड वॉटर पार्कमध्ये जरा जायचं, 1500 रुपये फी लागते मला. मग आई म्हणले अरे बा, त्यांची परिस्थिती अशी अतिशय हालाकीची होती बरं का.
हलकीची परिस्थिती असताना देखील तुम्हाला आई मला पाहिजे. महाराज असल्या कामासाठी आपण पैशाचा उपयोग नाही केला पाहिजे. पैशाचा उपयोग कशासाठी करावा तर या धर्म मंडपामध्ये कशासाठी करावा तर ते मृदुंग आणण्यासाठी, पखवाज आणण्यासाठी, आपल्या मुलाबाळांना चांगले संस्कार देण्यासाठी. मोबाईल जर घ्यायचा असेल ना चांगलं जर आपल्या मुलाला अभ्यासासाठी द्यायचा मोबाईल, त्यासाठी पण तुम्ही पैसे खर्च करा, पण वायफळ गोष्टींसाठी तुम्ही पैसे खर्च करू नका. तर महाराज आपल्याला आपला मुद्दा असा होता की आपल्याला गुरु करायचा आहे. मग महाराज आपल्याला या जीवन प्रवासाच्या वाटेवरती आपल्याला कोण लागणार आहे साथीला? तर गुरु लागणार आहे. मग गुरु आपल्याला काय करतात, आपल्याला एखाद्या जर चांगल्या कार्यासाठी जर प्रोत्साहन जर कोण करत असेल ना तर ते आपले गुरु करत असतात.
गुजे विनाही कोण सांगे, गुजे विनाही कोण सांगे, गुजे विनाही कोण सांगे, गुजे विनाही कोण सांगे, गुजे
वा महाराज,
पूजे विनहित कोण सांगे, पूजे विनहित कोण सांगे,
गुजे सांगे,
पूजे विनहित कोण सांगे, पूजे विनहित कोण सांगे.
महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे ते प्रमाण देतात म्हणल्यावरती त्यांचं कीर्तनाकडे लक्ष आहे असं समजायला काही हरकत नाही. तर महाराज आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला गुरु करायचं आहे. मग अहो आपण काय चीज आहे, आपण तर गुरु केलंच पाहिजे, पण भगवंताने देखील गुरु केलाय ना. साक्षात श्रीकृष्ण परमात्म्याने गुरु केलेला आहे. मग त्यांना काही गरज होती का हो? ते स्वतः जगाचे गुरु होते, पण तरी देखील त्यांनी गुरु केला. मग आपण गुरु करतो का नाही महाराज? मग आपले श्रीकृष्ण होते, त्यांचे सवंगडी होते, त्यांचा भाऊ एक होता बलराम दादा. ते बलराम दादा आणि ते सर्वजण संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये गेले आणि सुदामा होता तिथे. मग त्यांना ते गुरुबंधू भेटले, तिथे आश्रमामध्ये गेले. मग आश्रमामध्ये गेल्यानंतर भगवंताला फार सेवेची आवड होती. भगवंत सेवा करायचा. कसं आपल्या धर्म मंडपामध्ये जर एखादा कागद पडला असेल तर उचलायचा, इकडे डस्टबिनमध्ये टाकायचा. असं त्यावेळेस असं असं काही कागद वगैरे असं पसारा होतच नव्हतं, कारण तिथं सगळं सगळं अरण्य जंगल वगैरे होतं. मग महाराज अशा एकांती ठिकाणी ते नामस्मरण करायचे, जपध्यान करायचे आणि त्यांना गुरु सेवेची फार इच्छा होती, फार आवड होती महाराज. मग त्यानंतर ते त्यांच्या गुरुमातांनी त्यांना काय सेवा सांगितली तर लाकडं गोळा करायला सांगितली. मग लाकडं गोळा करायला श्रीकृष्ण आणि सुदामा गेले. मग सुदामा आणि श्रीकृष्ण लाकडं गोळा करायला गेल्यानंतर त्यावेळेस सुदामाकडे गुरुमातांनी काय दिलेले होते? फुटाणे दिले होते. फुटाण्याचा आवाज कसा यायचा?
खाल्ल्यावरती. हा, ते फुटाणे घेऊन गेले. मग फुटाणे घेऊन गेल्यानंतर महाराज ते जंगलामध्ये लाकडं हे गोळा करत होते. लाकडं गोळा करत आल्यावरती मध्यंतरी आलं जंगलाच्या मध्यभागी आणि असा धोधो पाऊस आला, धोधो पाऊस आला, सगळी भिजली पारात, सगळीजण गारठ्याने कुडकुडत होती. मग श्रीकृष्ण आणि सुदामावरती झाडावरती चढले. झाडावरती चढल्यानंतर महाराज श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, सुदामा अरे तुझ्याकडे काही खायला आहे का रे, लय भूक लागली. सुदामा म्हणला नाही माझ्याकडे काहीच खायला नाही. त्याला माहिती होतं आपल्या खिशामध्ये काय आहेत, फुटाणे दिलेले आहेत. पण तो काय म्हणला, नाही माझ्याकडे काहीच नाही. तो खातोय. मग अशी आवाज कसा आला, कुडुम कुडुम. मग तो तसं खात होता. भगवंताला कळलं होतं, अरे तो भगवंत आहे, त्याच्यापासून कोणती गोष्ट लपू शकते का? नाही महाराज, त्याला कळलं होतं तो फुटाणे खातोय. पण तिथं तो कसं बोलला, भगवंताशी खोटं बोलला. आल्यानंतर त्याला तिथं कर्माचं फळ आता पुढे कसं भेटते ते बघा. मग ते आल्यानंतर सगळेजण आश्रमामध्ये वगैरे बसले. त्यानंतर सगळे नंतर शिक्षण वगैरे 64 कला श्रीकृष्णाने अवगत केले, 18 पुराण अवगत केली, 4 वेद अवगत केले. आणि मग ते सर्वजण घरी गेले. घरी गेल्यानंतर महाराज ज्यावेळेस आता श्रीकृष्ण आणि ते त्यांच्या द्वारकेमध्ये होते, द्वारकेचे राजा होते ते श्रीकृष्ण. मग सुदामा पण घरी गेला. सुदामाच्या घरी 18 विश्व दारिद्र्य आलं. का महाराज? तर तो भक्त भगवंताशी खोटं बोलला आणि त्या श्रीकृष्णांच्या वाटेचं फक्त फुटाणा खाल्लं म्हणून त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य आलं. महाराज आपण पण लोकांचं लुबाडतो. महाराज असं नाही करायचं, कारण आपली गत पण कशा गत होणार आहे तर त्या सुदामागत. आणि मग त्या सुदामाकडे पार खायला देखील काहीच नव्हतं महाराज. त्यांच्या घरामध्ये धान्याचा एक शीतही नव्हता खायला, म्हणजे इतके पार दारिद्र्य आलं होतं त्यांच्या घरावरती. त्यानंतर महाराज त्यानंतर त्यांच्या पत्नीला आठवण आली श्रीकृष्णांची. ते म्हणाले, अहो ऐका ना जरा, श्रीकृष्णांकडे जावा, श्रीकृष्णांपुढे पदर पसरा आणि श्रीकृष्ण आपल्याला मदत करतील. सुदामा म्हणाला नाही नाही, ते मदत करणार नाही आपल्याला, मी नाही जाणार त्यांच्याकडे, नाही नाही. तरी पण अहंकार जागा होता. त्यांची पत्नी म्हणाली, अहो जावा, ते मदत करतील आपल्याला, असं त्याची खूप समजत लागली, खूप समजवती. त्यानंतर मग सुदामा कसे आपल्या पत्नीच्या पुढे काही चालत नाही, मग ते आमदार असो नाही तर खासदार असो, ऐकावंच लागतं, बरोबर आहे का नाही? हसलं बघा बाहेर. हां, मग त्यानंतर मग ते सुदामा कुठे गेला तर श्रीकृष्णांच्या द्वारकेमध्ये गेला. आणि द्वारकेमध्ये गेल्यानंतर तिथे सगळेजण तिथे द्वारपाल होते. द्वारपाल म्हणजे असं धर्ममंडप होता, तिथे जसं राजवाडा वगैरे होता आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला कोण होते, द्वारपाल उभे राहिले होते असे काटे वगैरे घेऊन. मग त्यानंतर ते म्हणाले, अहो मला जाऊ द्या, मी श्रीकृष्णांचा परमभक्त आहे. तरी देखील ते द्वारपाल म्हणले, नाही, श्रीकृष्णाचा आदेश आहे, कोणाला आतमध्ये सोडायचं नाही.
अरे द्वारपालो कन्हैया से के दो, इधर है सुदामा गरीब रहा है, इधर है सुदामा गरीब गया है.
महाराज
अरे द्वारपालो से कह दो, इधर है सुदामा गरीब आ गया है, इधर है सुदामा गरीब आ गया है.
हो, तर महाराज सुदामा आले आणि ही बातमी श्रीकृष्णांना लगेच कळली, कारण ते कोण होते? भगवंत होते. मग ती बातमी लगेच कळली. आरडाओरडा होत होता, मला जाऊ द्या आतमध्ये जाऊ द्या, सुदामा म्हणत होता. आणि तत्काळ क्षणी भगवंताला ती बातमी कळाल्यानंतर की अरे तुझा परमभक्त सुदामा आलाय, मग तू लगेच चल. मग श्रीकृष्ण धावत धावत आले आणि दरवाजामध्ये आले आणि म्हणाले, अरे सुदामा ये लवकर आतमध्ये ये. सुदामा जवळचा मित्र होता. सुदामा आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्यानंतर तो मोठा श्रीकृष्ण आपले द्वारकेचे राजे होते, त्यामुळे ते असे सिंहासनावरती वगैरे बसले होते. त्यानंतर मग सुदामाने त्याची अडचण सांगितली. महाराज माझी सुदामा म्हणाला श्रीकृष्णाला, मला माफ करा देवा भगवंत, मला माफ करा, माझी चूक झाली. मग त्यानंतर आपले श्रीकृष्ण देखील खूप उदार मनाचे होते, विशाल मनाचे होते. त्यांनी लगेच माफ केलं. आणि महाराज भेटीसाठी काहीतरी नेलं पाहिजे ना. सुदामाने मग भेटीसाठी काय आणलं होतं? त्यांच्या घरामध्ये फक्त काय होतं माहिती का, शिल्लक राहिलेलं डब्यामध्ये खालचं हे गोळा केलेलं काय राहिलेलं, 3 मोठे पोहे राहिले होते फक्त. आणि मग त्यांनी असं लाज कजत ते 3 मोठे पोहे काढले आणि श्रीकृष्णांना दिले. श्रीकृष्णांनी आवडीने ते पोहे घेतले आणि ते पोहे घेतल्यानंतर महाराज त्या सुदामाने त्याच्या घरात जे काय होतं ते सगळं दान केलं. म्हणजे त्याची संपत्ती काय होती, फक्त 3 मोठे पोहे.
सुदामा ब्राह्मण दरिद्री पिढीला, सुदामा ब्राह्मण दरिद्री पिढीला,
सुदामा ब्राह्मण दरिद्री पिढीला, सुदामा ब्राह्मण दरिद्री पिढीला.
नाही विसरला पांडुरंग, नाही विसरला पांडुरंग, नाही विसरला पांडुरंग, पांडुरंग.
क्या बात है, वा टाळकरी, वा वा
प्रल्हादासी पिता करीतो जतनी, प्रल्हादासी पिता करीतो जतनी, नाही विसरला पांडुरंग, नाही विसरला पांडुरंग, नाही विसरला
वा महाराज. नाही विसरला पांडुरंग, नाही विसरला, नाही विसरला
पांडुरंग, पांडुरंग.
पांडुरंग.
प्रल्हादासी पिता करीतो जतनी, प्रल्हादासी पिता
करीतो जतनी, प्रल्हादासी पिता करीतो जतनी.